नमस्कार मित्रांनो, तर आज सोयाबीन बिर्याणी करायची होती. गेलो मी बिर्याणी मसाला ते आणायला. तर काय झालं, माझ्याकडून राहिले टमाटे आणि वाटाणा आणायचं राहिला भाऊ. तुम्हाला सांगतो लग्न झालं कसं असतं. तिला म्हणलं मी भारी बिर्याणी झाली पाहिजे, भारी बिर्याणी झाली पाहिजे म्हणलो मी. ते मी म्हणलं हे राहिलं टमाट्याने ते आणलं का म्हणे, ती म्हणली मला. मी म्हणलं नाही आणलं. ते बरं चालेल, पण मी काय म्हणलो काही असो का नसो पण बिर्याणी भारी झाली पाहिजे. तर ती काय म्हणते काही करा पण तुम्ही मला वाटाणा आणि टमाटे आणूनच द्या. आता टमाट्याचं नियोजन केलं, टमाटे आले तर वाटाणा कसा आणायचा, वाटाणा कुठून आणायचा? आणि ती काय म्हणते चल दाखवा, काय म्हणते, काय म्हणणं तो सांग रे, काय म्हणणं बोल लवकर,
हा, मला वल्ला वाटाणा पाहिजे, बिर्याणी करायची. वल्ला वाटाणा,
नीट मोठे बोल, काय म्हणली?
वल्ला वाटाणा.
वल्ला वाटाणा पाहिजेच का,
हम्म.
त्याशिवाय भारी नाही म्हणा.
नाही नाही, तुम्ही म्हणले ना कुठून ना करतो पण आणून देतो, आणून द्या वल्ला.
तर मित्रांनो बघा असं असतं भाऊ, त्याच्यामुळं गप राहिलं चांगलं, गप राहिलं तर आयुष्य चांगलं जाईल, नाही तर कचर कचर क्याव क्याव कचर कचर चाव चाव असंच असतं. ह्या बा मित्रांनो आता सोयाबीन बिर्याणी करायची तर अशी करू राहिलो आता मी. होय का, हे काढता नव्हती येत का तुला हे?
तुम्हाला तुमचं काढायला.
याच्यासाठी सुट्टी घ्यायला लावली का नको मला? <laughs> सुट्टी घ्यायला लावली मित्रांनो. ह्या बा मित्रांनो, ह्या बा असं आहे. आता हे पांढरं कधी निघायचं म्हणजे कधी निघायचं? धुतलं ठीक का?
हम्म.
हा काय ग, काय काय म्हणले?
सांगा ना, ते मोबाईल टाकला तुम्ही, मोबाईल टाकला नीट करायला.
मोबाईल टाकलं नीट करायला.
हम्म.
आता हे काय बरं बिर्याणीचं मटेरियल आणलं, त्याच्यात तुझे वाटाणे आणि टमाटे विसरलो.
काय
विसरलो आता दुसरी गणगण. हे माग आणा सुरू झाला का आणा? लय अवघड असतं आणा सुरू झाल्यावर. <laughs> लय अवघड असतं. आणि मागाशी काय म्हणली पैशाचं?
नाही, 1000 रुपये कधी
काय म्हणली? मोठे बोल ना, मोठे वाचा फुटार जरा. काय म्हणली?
मग 1000 रुपये कधी देणार आहे?
तुझे 1000 रुपये देईन मी 2-4 वर्षात, थांब देईन बरोबर थांब.
द्यायची वेळेस कधी म्हणते द्याय लगेच देतो.
<laughs> चालूच राहत. नवरा बायको एका गाडीचे 2 चाक असते, दोघांनी सरळ सांगायचं.
तर मित्रांनो, नवरा असा राहतो, पैसे घ्यायचे वेळेस कधी तोंड असं करतोय.
दे ना गं, दे ना गं. ते पैसे नाही उद्या परदेश घेऊन जायचे. पैसे घेऊन वर्ष झालं, मी 1000 रुपये अजून द्यायचं पत्ता नाही मित्रांनो. तर कधी देईन हे कमेंट मध्ये नक्की.
अरे देईन ना, देणार 100% आणि देताना पण व्हिडिओ काढणार मित्रांनो, देणार 100%. तर हेच निघा ना मला आणि तिचे 1000 रुपये कुठून देऊ? आणि ते चुकून राहिले मित्रांनो माझे कोणते हे वाटाणा वाटा नाही नाही पैसे पैसे देणार मी, जो 5-6 वर्ष होती पैसे देणार 100%.
हा, चुकून राहिले पैसे द्यायचे.
पण टेन्शन घ्यायचं काम नाही. तुला सांगा, पॅन्ट खराब झाली बाबा माझी. आणि तुझा वाटाणा आणि काय राहिलं तांबाटे, तांबाट्याचं नियोजन केलेलं आहे. आणि बिर्याणी जर व्यवस्थित नाही झाली तर मग पाय मग तू
मग काय करता?
नाही ना, व्यवस्थित व्हायलाच पाहिजे.
जशी होईल तशी खायची चुपचाप.
असं असं पहा मित्रांनो, अशी धमकी आहे तर याला तुम्ही सहमत आहे का नाही सांगा. हे असं नसतं बरं का. बा कांदा तुम्हाला सांगतो, कांदा कापायचा असा कापायचा असतो. या पहा मित्रांनो, हा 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 हा, शिकून घ्या शिकून.
शिकून घ्या मित्रांनो कांदा कापायला.
असं कापायचं असतो मस्तपैकी कांदा. हा बा कापला का मस्तपैकी हा असं सालपट काढायचं असतं मित्रांनो. या बा मित्रांनो, असा कांदा सोलायचा. हा हा, हे काळं नाही घ्यायचं म्हणा. इकडं बघा मित्रांनो, इकडं लक्ष द्या, इकडं बघा, इकडे दाखवा चला नीट. या बाई असं काळं जे आहे ना, काळं आहे बाई, काळं जे दिसतंय ना तुम्हाला, हे काळं, ते काळं नाही घ्यायचं मित्रांनो. ते थोडंसं त्याचे साईड इफेक्ट असतात, मी सांगेल तुम्हाला नंतर त्याचं कसं आहे. <laughs> साईड इफेक्ट असतात. हसू नको रे, हसू नको अजिबात. या बा असं कापायचा कांदा मस्त car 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 काय कार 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 मध्ये.
आडा नाही, उभा उभा.
अरे उभाच ना, फक्त फक्त उभाच कापायचा ना, ना हा, फक्त उभा कापायचा आहे, फक्त उभा कापायचा आहे.
हा, मी म्हणते ना, बिर्याणीच होईन आज.
आणि लग्न झालं बिरे, <laughs> लग्न झालं असंच काम करावं लागत मित्रांनो. तुम्हाला काय सांगावं आता, जे आहे ते बरं आहे. झालं रे. किती कापायचे कांदा लवकर सांग चल.
अजून
अजून एवढा कापू का? एवढा कापू?
छोटा नाही घ्यायचे.
छोटा. आवाज कुठं गेला, कुठे गेला आवाज?
ये सोयाबीन बिर्याणी खाल्ली का आवाज नाही घाल.
बरं एवढं कापू का? ठीक आहे. वा मित्रांनो, अशा प्रकारे कांदा कापायचा. कापायचा असला तर मी कोर्स सुद्धा घेतो कांदा कापायचा बरं.
हा, तुम्ही सांगा ना, तुम्ही पण बायका झालेले काम करता हे कमेंट मध्ये नक्की सांगा ना.
हा, कांदा. <laughs> लग्न झालेले वळू नाही, वळू नाही, लग्न झालेले. तुम्ही पण असे कामं करता ते सांगा. हा, कमेंटमध्ये नक्की कळवा. या बा असा कर कर कापायचा. अरे उलटा झाला का रे हा. या असं कर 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 कापायचं कांदा. हा.
फक्त बिर्याणी व्यवस्थित झाली पाहिजे, टेस्टेड एकदम बरं का. बिर्याणी चांगली झाली पाहिजे.
नाही होणार.
कस काय नाही होणार, सगळं आणून दिलेलं आहे बा, सगळं आणून दिलेलं मी सगळं.
वरलं वाटतं नाही.
हा फक्त वल्ला वाटण नाही. आता आता तुम्ही एक सांगा, आता तुम्ही कधी टाकता नाही टाकता, वल्ला वाटाणा पाहिजेच काय चव यायचं. किती वेळा सांगून तुम्ही चांगली बिर्याणी कर, चांगली बिर्याणी कर, आता चुकून राहिलं वल्ला वाटाणा. आता टमाटे लागत होते, टमाट्याचं नियोजन केलंय मी, पण आता वल्ला वाटाणा आता लय लांब आहे कोकाना, आता ते आणायला जायला. तर अशा प्रकारे कांदा कापून घ्यायचा हे बघा मित्रांनो. त्याच्यानंतर टमाटर कसं कापायचं शिकून घ्या तुम्ही एकदम चांगले सरळ. माझ्याकडे पण करा आणि टमाट्याकडे पण करा, व्यवस्थित दाखवायचं असं नाही का. ते असे ते डायरेक्ट म्हणले पाहिजे मेसेजमध्ये ट्रेनिंगला बोलवा. हा कमेंट पण करा मित्रांनो. अशा अरे टमाटे सरळच कापायचे का, आडे पण कापायचे का?
नाही. हम्म.
टमाटे बारीक करायचे नाही का? किती काय बाय, एवढे अशी एवढे अशी एवढे अशी ठेवू का अशी?
हम्म.
ह्या बा अशा प्रकारे हवा मित्रांनो. हा हा हे बघ रे, तुला पाहिजे तसं. मी जर मित्रांनो इकडे बघा तुम्हाला सांगतो, मी जर बिर्याणी केली ना बोट सुद्धा खाऊन घ्या तुम्ही तुमचे. पण आता काय <laughs> आता तुम्हीच करा असं.
नाही, आता तुम्हीच करा आता.
हा या बा मस्त पैकी मित्रांनो सोयाबीन बिर्याणीचं चालू आहे आता
खरंच करायचं.
एकदम भारी. नाही नाही मी नाही करीत बाबा. दोन्ही टमाटे कापू का?
हं?
दोन्ही टमाटे कापू घे.
हा.
दोन्ही टमाटे मस्त पैकी खार देशी कापून राहिलो.
जशी होईल तशी.
हा जशी होईन तशी बिंदास मध्ये बाबा तूच कर. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर कांदा कापायची ट्रेनिंग घ्यायची असेल, टमाटर कापायची ट्रेनिंग घ्यायची असेल तर मला मेसेज करा, बिंदासमध्ये मी तुम्हाला ट्रेनिंग देईल. आणि त्याचे चार्जेस आधी घेतले जातील. हा फुगल पेला <laughs> चार्जेस आधी फुगल पेला घेतले जातील. हे बघा अशा प्रकारे तुम्ही कापू शकता मित्रांनो. 100% तुम्हाला मी मदत करीन. आणि व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिलाच असेल तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि भावा चॅनलवर नवीन आला असेल ना, चॅनललाच खाली या साईडला लाल बटन दिसतंय ते सबस्क्राईबचं आहे, ते बटन दाबायचं. आणि इकडं असं ते अंगठा दिसतोय असं लाईकचं, ते पण दाबायचं. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर, कमेंट कर आणि शेअर कर. कमेंट करा नक्की, हे तुला शिकायचं असलं तर कमेंट कर. हे जर कापायचं कसं ते शिकायचं असलं ना कमेंट नक्की कर. तर बाहेर हे पण कापायचं का कोथिंबीर?
हम्म.
एवढी किती कापायची सगळी?
दिसून जाईल जा.
ह्या बा. हा आणि सगळ्यात महत्वाचं इकडे बघा.
आता वाढ तुला.
अय चल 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 इकडे चल चल हर्रू चल.
काही निसून दे टापकान चल. हा, ते निसायची ट्रेनिंग माहिती कोण नाक घेऊ, मला मला येत पण नाही निसायचं. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांग कसं शेत सगळे येतं.
त्यांना सगळे येतं. लग्न झालं म्हणलं सगळे आलंच पाहिजे. आहे का नाही मित्रांनो?
<laughs> सांग लवकर, लग्न झालं म्हणलं.
हा, सगळं आलं पाहिजे.
मोठ्याने बोल रे, बोल ना, आवाज कुठे गेला तुला? बोल ना, बोल लवकर, सांग लवकर त्यांना काय पाहिजे.
हा?
लग्न झालं
हे आलंच पाहिजे बाहेर सगळं.
असं तिचं म्हणणं आहे, लग्न झालं म्हणलं सगळं आलंच पाहिजे. लग्न करायचं म्हणलं तरी सगळं आलं पाहिजे तुम्हाला, करता आलं पाहिजे, कापता आलं पाहिजे. काही टमाटे बटाटे कांदे लसूण हे बरं का.
फोडणी तडका देता आला पाहिजे.
फोडणी द्या, तडका.
नाही, तुम्हाला तडका देता येतो. हा.
तडका पण देता आला पाहिजे मित्रांनो व्यवस्थित. कधी कधी मी पण करतो स्वयंपाक, तर का मदत करावंच लागते. हा. आता दे लवकर टाक. त्याचे तुकडे किती करायचे ते पण सांग. बिर्याणीसाठी काय काय?
कोथिंबीरचे तुकडे किती करतात ते पण सांग कमेंट मध्ये.
<laughs>
कोथिंबीरचे मोजून तुकडे करतात ना.
आवाज काढ का बाई तो, तिचा आवाजच निघाला. कोथिंबीरचे तुकडे किती करायचे ते सांगा सांगायचं. बोल ना मोठे. चल लवकर दाखव. दाखव इकडं. या बाय, ह्या मित्रांनो, अशा प्रकारे कोथिंबीरीचे तुकडे करायचे. ट्रेनिंग भेटल 100%. ह्या बा, असे असे असे. आहाहाहा. कोयाला धार नाही ह्या बा मित्रांनो, धार नाही याला धार, पण जाऊ दे आता काय. आणि वाटाण्या नसल्यामुळं काय बिर्याणीला चव येणार नाही, त्याच्यामुळे आमची सोयाबीन फुगून बसल आता साईडला, एका साईडला. तर टेन्शन नाही घेता, आता मस्तपैकी बिर्याणी खाऊ. आणि तुम्हाला आहे ना आज संध्याकाळच्याला मस्तपैकी तुम्हाला व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ आज 100% संध्याकाळी येणार. हा, एकदम चरचरीत चटणी कशी लावा आपण तोंडी घेतो तसं हा तर लॉंग व्हिडिओ येणार, दुसरा पण कॉमेडी पण येणार बघायला. तर असाच सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या. अरे वाच ना.
का पण म्हणतो का भाजी पण नाही.
बरं, भाजीला पण काम येईल. ओके.
गोळ्या दिल्या नाही मग तुला?
अरे ते पण लक्ष पाहिलं का? आता तिचा मोबाईल बिघडला होता, तो मोबाईल नीट करायला टाकला. आता काय काय लक्षात ठेवा माणसाने, काय काय आणा मागं लागलं.
दोनच काम केले, दोनच काम.
काय कामं केले? गाडीचं पुढचं टायर पंक्चर होतं बरं का मित्रांनो, पुढचं टायर पंक्चर होते, जाता जाता पंक्चर काढलं तरवडीमध्ये. गेल्यानंतर काय केलं भाडू बाबू? गेल्यानंतर हा नाही, हा गेल्यानंतर डायरेक्ट मोबाईल टाकला.
मोबाईल टाकला.
मोबाईल आला म्हणे उद्या कळवतो काय प्रॉब्लेम आला तेव्हा. त्याच्यानंतर काय केलं?
मसाले न ती.
सायली सुपर मार्केट मित्रांनो, एकदम भारी उकाण्यामध्ये, एकदम भारी, म्हणजे तिथं एकदम स्वस्तामध्ये सगळे भेटणार.
सायली. पेट्रोल पंपा पुढं.
सायली हा वरती कुकाण्यामध्ये कुकाण्यामध्ये भेंड्याकडे जाताना जे पेट्रोल पंप लागत त्या पेट्रोल पंपाच्या समोर सायली सुपर मार्केट म्हणून आहे, तिथे एकदम भारी कमी दरात मटेरियल भेटतं.
पेट्रोल पंपा पुढं.
मी तिथे गेलो, तिथे घेतलं मी थोडंसं मटेरियल, मसाले वगैरे बिर्याणीसाठी लागणारे मसाले घेतले. आणि त्यानंतर काय केलं आपण भावडो, त्यानंतर सोयाबीन घेतली मित्रांनो.
हा, सोयाबीन घेतली.
हा सोयाबीन पावशेर धरूया असं, पावशेर
सोयाबीन घेतली आता. नाही, 1 किलो आणली सोयाबीन.
1 किलो आहे का? 1 किलो, 1 किलो सोयाबीन. हा 1 किलो, 1 किलो ती मोजली नव्हती. 1 किलो सोयाबीन पण तिथूनच घेतली मित्रांनो. असे असं की एवढं केलं तू तर म्हणे दोन कामं गेले. हा दोन कामं कोणते कोणते तुला कोणते वाटले? सगळ्यात महत्वाचं हा गाडीमध्ये येता येता तेच सायली सुपर मार्केटच्या समोर जे पेट्रोल पंप आहे तिथं पेट्रोल पण टाकलंय. आणखीन काय करणार म्हणे दोन कामं केले. लई माणसालाच माहिती माणसाची व्यथा, माणसाची कथा. मायाला काय घरच्या कामं करायचे नाही, हे करायचं आणि ते करायचं. हा काय असं ती
हे काय अंडा आणला होता का टाकून?
डोक्यात टाकायला हांडा, यो हांडा ते म्हणजे हांडा आणला डोक्यात टाकायला, असं कुठं असतोय. तर खरंच घरच्या काय घरी काय बाहेर एवढं काम नसतं. बाहेर तुम्ही जेंट्स तर समजू शकता बाहेर कसं काम असतं, काय करावं लागतं, किती काय करावं लागत हे तुम्हाला तर नक्की माहिती आहे. चल रे अजून काय करायचं लवकर सांग. हे आणा मागं लागले असंच असतं. काय करायचं ग? तर मित्रांनो हा व्हिडिओ इथपर्यंत बस होईल का व्हिडिओ?
काय? हा बस.
बस ना. किती मिनिटात झाला असं व्हिडिओ?
हा
9:21.
9 मिनिटाचा झाला रे. आणखीन थोडं एंटरटेनमेंट आपल्या प्रेक्षकांना करायला पाहिजे आपण. निसायच्या घ्या
मी सगळं नाही उभ्या खाल्लं.
उभ्या कापायच्या. हा हे मिरच्या राहिल्या होत्या नाही का? तर इकडे बघा मित्रांनो, हे मिरची, मिरचीला बिर्याणी जी करतो तुम्ही अदर कोणतीही बिर्याणी करा, पण आज आमची सोयाबीन बिर्याणी चालू आहे. पण अशी कट नाही करायची हा. कशी रे, अशी सरळ कट करायची आहे ना.
हा
आ चरके बाजी एकदम. हे बा, हे बा असं चाकू घातला की बा असं करायचं. इकडे बघा ह्या प्रकारे करायचं आहे मित्रांनो.
हा ना, भाकरी तर करून देतात बटाटे नाही का जाणार, बटाटे नाही, दुसरं काय नाही.
अशी कट करायची मस्तपैकी. ही कट केल्यानंतर ह्या बा अशी करायची, अशी कर.
का बटाटे तर कांदा नाही भाकरी.
ह्या बा मित्रांनो, ही मिरचीचा झाला भुगा. तर आपण दुसरी एक मिरची चिरून दाखवत. अरे झाला चुकून आता त्यात तो ये बाई धार नाही याला मित्र, धार आहे का बघा, धार नाही याला, नाग बाया बाया करू राहील ती. ह्या बा, ह्या बा दुसरी ही मिरची ना, थांबा चार डोळे पण थांबा थोडंसं बघावं लागत, कोणती कापलेली तीच कळा ना. एक मिनिट. आता ह्या बा बा हो नाही सांगितलं ना त्यांना, आपले प्रेक्षक सगळे जण माहिती त्यांना.
मला चार डोळे म्हणा तशी.
हे बाई
कोणत्या डोळ्याने हे करा.
अशी चिरायची मित्रांनो. हे बा, हे बा, अशी कशी रे.
उभी हो.
हे बाई थांब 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 रे, मला ट्रेनिंग द्यायची त्यांना, शिकू दे ना, थांब ना. हे बा, अशी धरायची आणि अशी वडायची. हा वा वा, झाला तुकडा, झाला तुकडा, झाला तुकडा झाला. येईल थोडं लांब जर असते ना मिरच्या लय भारी झाल्या असते बरं का.
तुकडा आला कस काय, कस काय झालं तुकडं?
नाही नाही तू अरे अरे तुकडा म्हणजे चिरले रे, तुकडा म्हणजे असं मधून तुकडा नाही झाला, चिरले ते. हा चिर पडली, चिर चिर. ह्या बा, हा मित्रांनो अशा प्रकारे चिरलं मित्रांनो. आणि तुम्हाला याची पण ट्रेनिंग लागत असेल तर याची 2 ते 3 लाख रुपये फी आहे माझ्याकडं. <laughs> बिंदासमध्ये तुम्ही येऊन जा, ट्रेनिंग घेऊन जा. ह्या बा, ह्या बा, ह्या बा, असं असं झालं पाहिजे मित्रांनो. ह्या बा असे चिरले, बरोबर आहे ना?
हा.
ह्या बा अशा प्रकारे चिरले.
मित्रांनो, ही मिरची फक्त माझ्या नवऱ्यासाठी स्पेशल. तशीच तशीच कच्चे खायला जाणार मित्रांनो मी बिर्याणीच्या आधी.
नाही नाही, तशी कच्ची विच्ची काय नाही, मस्त सोयाबीन बिर्याणीमध्ये एकदम भारी लागणार. आज थोडीशी चवदार करण्यासाठी तिला सांगितलं एकदम भारी बनव, चवदार बनव, त्यासाठी मी मिरची वापरते ती, बरोबर आहे ना?
हा, ते तोंडाला लावायला फक्त.
तोंडाला लावायला नाही, तो आहे तोंडाला लाईन मी. हा हा, तर अशा प्रकारे केलंय. बास का एवढं मटेरियल दिलंय तुला करून, अजून काय करायला पाहिजे? क्या क्या करे और आदमी, क्या क्या ना क्या ना करे, नहीं क्या क्या करे.
हा, काय क्या करे.
<laughs> एक व्हिडिओ नाही का, क्या क्या संभाले औरत, ये संभाले वो संभाले, घर के संभाले, ये संभाले. ते वकील काय म्हणतो, औरत खाली अपनी जबान संभाले, बाकी अपने आप हो जाएगा. हे खरं आहे मित्रांनो, तोंड सांभाळायचं फक्त बाई बस, बाकी आपाप सगळं होतं.
हा,
यासाठी या बोलण्यासाठी सहमत आहे का नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. <laughs> बरोबर आहे ना? ती कशी पाहते बा मित्रांनो, हा बरोबर आहे नाही सांग एकदम.
एकदम चुकीचं.
काय चुकीचं आहे याच्यात ते सांग आता, लवकर सांग काय चुकीचं आहे.
हम्म? चुकीचं आहे.
हा काय चुकीचं आहे?
जे आम्हाला चुकीचं वाटलं आम्ही तिथे बोलणारच ना मित्रांनो, बरोबर आहे की नाही?
हा अरे ते चुकीचं आहे तिथं बोलणारच, पण कुठं ते जे म्हणतात ना, आणि मग
नाही मग कुठं कस का तोंड चालेल बरं? बाया बायाचं डोकं हे झालंय ते फिरलेलं आहे थोडंफार.
अरे सगळे अख्खं जग जाहीर आहे, बायांचा मेंदू गुडघ्यात असतो, हे खरं आहे का नाही? हा याला सहमत आहे मी. आणि तो बोलला तिच्याकडे करा आता,
बायांचं कुठं आता तुमचं कुठं राहिलं?
आमचं डोक्यातच राहतो. आणि सांग आता, थांब मित्रांनो, तू आला सांग मला आता 2099. हा आता आता नाही हा मित्रांनो, आता मेंदूवर विषय आलेला आहे हा. मी पण माघार नाही घेणार, हा माघार नाही घेणार. सांग 2099 मध्ये 2 जोडले तर किती होते ते सांगा.
काय काय
2099 मध्ये 2 जोडले तर किती होते?
त्याच्यावर दोन टाकायचे 2099.
हा 99 मध्ये 2 जोडले तर किती होते?
अं,
मित्रांनो तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा, तुम्हाला काही कळायला असेल तर. 2099 मध्ये 2 टाकले तर किती होते? तर सांगा भाडू किती होते?
3001.
<laughs> 3001 म्हणले ते तुम्ही पण मित्रांनो, त्यांचं बरं चुकलं उत्तर.
चुकलं.
हा चला हिचं बरोबर आहे. किती होते रे?
2000 2000
99 मध्ये 99 मध्ये
2099.
हा, त्याच्यामध्ये दोन टाकायचे किती होते?
2099, 2100, 2101 रुपये.
बरोबर मित्रांनो, चल ठीक आहे, हिनं उत्तर दिलंय बरोबर. <laughs> आमचे भावड्या भाई प्रशांत भाऊ, त्यांना व्हिडिओमध्ये बघता तुम्ही, त्यांचं म्हणणं किती? 3001 रुपये. <laughs> उत्तर बरोबर आहे की नाही कमेंटमध्ये त्यांनाच तुम्ही सांगा. भावडे भाऊ उत्तर चुकलेलं आहे ते.
2101 रुपये.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. थोडासा आहे मेंदू इथून आला, इथपर्यंत आलाय.
हा, मेंदू मेंदू माणसांचा माणस आता याच्यावरूनच कळलं, या मुलांनी प्रश्नाचं उत्तर दिले नाही म्हणजे आपण माणूसच आहे, त्याच्यापुढे यांचा मेंदू कुठे घेत आहे.
तिकडे करा, तिकडे. <laughs> आता ते लेकरू आहे, ते लेकरू आहे मित्र, तुम्ही बघितलेल्या व्हिडिओमध्ये ते लेकरू आहे.
हा. हा.
हा नाही नाही, ते लेकरू आहे, नाही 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 नाही, हे चुकीचं आहे.
तुम्ही पण लेकराची वरच करता ना.
ते लेकरू आहे, ते लेकरू आहे, तुला सांगतो.
हम्म.
असं एवढं पण नाही लगे तुम्हाला सांगतो मित्रांनो, असं बाया संग ए आपलं बाया ते संग लढता लढता नाही, बोलता बोलता नाही, मिरचीचा हात लागला डोळ्याला म्हणून पाणी आलं मित्रांनो.
हम्म. अजून लाव, अजून लाव.
अजून नाही लावायचं मला सांगतो.
मी म्हणलंच होतं मित्रांनो, ती मिरची फक्त माझ्या नवऱ्यासाठी स्पेशल.
हा, ते खरंच झालं मित्रांनो भाऊ. हा तर इकडं करा, इकडं करा, माझ्याकडं करा. तर तुम्हाला सांगतो, लेडीजच्या नादीच लागायचं. तुम्ही पहिल्यापासूनच सांगतो, नादीच लागायचं नाही. आपला आणा सुरू झाला का गपचिप आणा आणा गपचिप आणायचं, <laughs> नादीच लागायचं नाही, जिंकू शकतच नाही त्यांना. एखाद्या ठिकाणी जर भांडणं झाले बाया बायाचे किंवा बायाचे माणसं, त्यांना ते भांडणाचं काही घेणं देणं नसतं, त्यांना फक्त त्या भांडणात जिंकायचं असतं. <laughs> त्यांचं काही नाही, हे याचा मतलब काही कोणाचं घेणं देणं नसतं, फक्त जे भांडणं चालू आहे त्याच्यात फक्त त्यांना जिंकायचं असतं, बाकी काही नसतं. हे बरोबर आहे की नाही? तिच्याकडे करा, हे बरोबर आहे की नाही?
मग एकदम बरोबर आहे.
हा मग चुकी ती कोणाची का असा, हे पण बरोबर आहे की नाही?
चुकी माणसांचीच राहणार.
<laughs> असं कधी नसतं आधी, असं कधीच नसतं. या गोष्टीला मी सहमत नाहीये. असं कधीच नसतं, चुकी माणसाची कधीच नसते मित्रांनो. आता एकदम फायदा घ्यायला लागले तर एकदम ब्लॉक कडक झालेत ना एकदम, तर महिला फायदा घ्यायला लागले काही काही गोष्टीचे बरं का.
हो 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 काय फायदा तुला खायचा?
हा आणि मग करा तिच्याकडे करा, मग ते ते नाही देणार, नाही देणार, नाही देणार.
मग 1000 रुपयाच्या शिस्तीमध्ये वर्ष झालं तसं 1000 रुपये घेऊन बसले. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही नक्की सांगा कमेंट मध्ये की नवरे पैसे घेतात तोंड कसं करते फक्त.
<laughs>
त्या नक्की कमेंट मध्ये नक्की कळवा.
आता मला गरज देईन 10-15 वर्ष होतो, 1000 रुपये नक्की देईन, व्याजा सकट देईन.
हा हा.
हा
कसे म्हणले ते सांग बरं मला, पैसे घेताना कसे म्हणले ते?
म्हणलं होतं, म्हणलं होतं मी केलं होतं, देईन मी तुला, नको टेन्शन घेऊ, मी आहे देईन रे, टेन्शन न घेऊ, देईन तुझे पैसे.
नाही नाही, कसे म्हणले ते ते सांगा. तोंड कसं केलं मला पैसे देताना? हा हा
तर घेतले त्याच्याकडून 1000 रुपये घेतले होते मी, खर्च झाले ते सगळेच खर्च केले बरं का पण.
हा
हा तुझ्यासाठीच नाही खर्च केले,
म्हणजे माझ्याच घ्यायचे मलाच खर्च करायचे असं कोणत्या याने सांगितलं होतं?
नाही नाही घेतले होते, मला थोडंसं अडचण आली ती तर घेतले. हां सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सांगतो मित्रांनो, घेतले होते मी तिच्यातील देईन, आज 5-10 वर्षाला देईन, देईन रे, तू टेन्शन नको घेऊ, देईन.
हा
पण
मग असं चुना लावलं मग कसं?
असं ना.
चुना मित्रांनो, चुना लावलेलं ते पॅन्टीचं काही राहत नाही. पॅन्टीत फक्त कागदच निघाले. हॉस्पिटलमध्ये काम आलं फक्त कागदच निघणार, चिठ्ठ्या.
तर मित्रांनो इकडं पण करा. मित्रांनो तुम्हाला सांगतो, सगळ्यात सेफ आणि सिक्युअर आणि खणखणीत आणि दणदणीत बँक म्हणजे बायको. <laughs> आजच्या काळात खरंच एकदम सेफ बँक आहे ती. तिच्यासारखी ह्या जगात, ह्या वर्ल्डमध्ये पूर्ण बँक सेफ कोणतीच असू शकत नाही. तर ती सेफ एकदम भारी बँक आहे. पैसे ठेवा बिंदासमध्ये त्यांच्याकडून गोड बोलून. तुम्हाला माहिती आहे कसं गोड बोलून पैसे काढायचे, <laughs> तसेच गोड बोलून 1000 रुपये काढले, अजून दिले नाही मी. देईन ते पण, <laughs> ते पण देईन मित्रांनो, काही अडचण नाही. तर व्हिडिओवर एवढा वेळ तुम्ही दिला, व्हिडिओ बघितला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आतापासून व्हिडिओला no editing, no कुछ, ओनली शेअर. काढायचा का टाकायचा, काढायचा का टाकायचा, असंच होणार आहे. आणि व्हिडिओ काढायला लाजायचं नाही, ती पण लाजत नाही, मी पण लाजत नाही, आमचे भावडे भाऊ आहे, माझा भासा आहे, तो पण लाजत नाही. तर लाजायचं नाही व्हिडिओ काढायला, बिंदासमध्ये काढा. सोशल मीडियावर एवढा पैसा आहे मित्रांनो, खूप पैसा आहे मित्रांनो, तुम्हाला खरंच सांगतो. यूट्यूब एक असं आहे, यूट्यूबनी तुमचं अख्खं आयुष्य बदलून जाऊ शकतं मित्रांनो. तुमच्या जेवढ्या पिढीनं आजपर्यंत कमवून दिलं नाही, तुम्ही एकटे यूट्यूब माध्यमातून एवढं कमवू शकता की तुमचं अख्खं आयुष्य बदलून जाईल. तुमच्या येणाऱ्या सगळ्या पिढ्या तुम्ही बसून खाऊ शकता, एवढ्या तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून कमवू शकता. कंटेंट बनवा, कॅमेरा काही म्हणतात कॅमेरामध्ये बोलायला लाजतो, हे करतो ते करतो, अजिबात लाजायचं नाही.
सरकून घ्यावं.
थांबा आता, थांबा 2 मिनटं, बायकोचा आदेश आलेला आहे, 2 मिनटं बोलतो मी तुमच्या संग. सरपण द्यायचं अगं बाबू, जरा जरा सरपण बस का. हा
मित्रांनो, चुलीवरल्या भाकरी आहे, भाजी गॅसवरली आहे, बिर्याणी चुलीवरली आहे.
हा
तुम्ही चुलीवर करता का नाही ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा. आणि सगळ्यात महत्वाचं, हा चुलीवर करता नाही त्याच्यावरून विषय आला मित्रांनो. आता सगळ्यात महत्वाचं, आता खरं सांगायचं तो आपण. आता इकडे बघा, गॅस संपल्यावर तुमची बायको किंवा बहीण असो, आई असो, चुलीवर स्वयंपाक करते का? सर्वात महत्वाचा पॉईंट आहे, चुलीवर स्वयंपाक करते की नाही ते नक्की सांगा. मला एवढी प्रेमळ बायको भेटली, तिच्याकडे करा, ती चुलीवर स्वयंपाक करते, गॅस संपल्यावर समजून घेते, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे एकदम तिच्या, एकदम ओके बायको. तुम्ही
आजकालच्या दुनियेमध्ये कोण चुलीवर करतो मित्रांनो?
<laughs> असं असं मित्रांनो ती समजून घेते, काय अडचण नाही, चुलीवर पण करते, गॅस संपला तर चुलीवर पण भाकरी करते, काही अडचण नाही. आम्ही गॅस कधी कधी अर्जंट पाहुणे असले, चहा वगैरे करायचं असलं तेव्हाच वापरतो.
आहे ना, तेव्हाच वापरतो ना.
हा, नाही ते पूजेला ठेवत आहे मित्रांनो गॅस.
नाही नाही, तेव्हाच वापरतो आणि काही दुसरा वेगळा स्वयंपाक करायचा, फास्ट करायचा तेव्हा पण वापरतो.
हा.
पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आला ना तुमच्या लक्षात मित्रांनो. तर ती चुलीवर पण करते, असंच नाही का सिटीतल्या मायांसारखं, सिटीतल्या पोरींसारखं असं नाही तिचं गॅसच पाहिजे हेच पाहिजे तेच, तसं काही विषय नाही. ओके मध्ये एकदम सगळं. तर आपण पुन्हा व्हिडिओ, त्याच्या सरपणामुळे सगळं डिस्टर्ब झालंय. हां, पण बायकोचं <laughs> ऐकावंच लागत भाऊ. हा, नको सांगू मी ऐकत नाही ते नाही, ऐकावंच लागत. तर पॉईंटवर येतो मित्रांनो. व्हिडिओ बनवा, 100% कंटेंट तयार करा, लाजायचं नाही. लाजलं की मेला मित्रांनो, तुम्हाला सांगतो. सर काहीतरी जीवनात नवीन करायचं असेल तर व्हिडिओ नक्की बनवा. व्हिडिओ बनवा म्हणजे मी सांगतो म्हणून बनवा असं नका करू, कोणाचं मी मोटिवेशन घेऊन बनवतात तसं पण नका करू. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आतून आलं पाहिजे की मी व्हिडिओ बनवू शकतो, काहीतरी कंटेंट तयार करू शकतो, तेव्हाच बनवा. नाही तर ह्यो सांगतो म्हणून करतो, त्यो सांगतो म्हणून करतो, तसं करू नका. तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे ते करा. आणि खूप जणांनी मला आजपर्यंत कमेंट केले व्हिडिओ कसे बनवतो, असं करतो तसं करतो. पण काय असतं मित्रांनो, ज्याची तिची हुक असते, ज्याची तिची टॅलेंट असतो, ज्याचा त्याचा काम करण्याची एक पद्धत असती. तर मला व्हिडिओ मला मुळात खरं सांगायचं झालं, मला ॲक्टर व्हायचं होतं, एक ॲक्टर व्हायचं होतं, ते नाही सक्सेस झालं. पण व्हिडिओ बनवतो मी, आवडल्यास लाईक पण करा. आणि तर तुम्ही पण बनवा व्हिडिओ. काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये कळवा, ती नक्की सॉल्व करण्याचा प्रयत्न करीन. आणि काही जण व्हिडिओ पूर्ण बघत नाही. मी काही काही जे टिप्स आणि ट्रिक्सवाले व्हिडिओ जे बनवलेले त्यामध्ये ते पूर्ण बघत नाही, मध्येच कमेंट करून निघून जातात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यावर त्यानंतर कमेंट करा. काही नाही कळलं तर मग कमेंट करा. तर तुम्ही तुमची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या आणि बायकोचं नक्की ऐका. हा हा, त्याशिवाय प्रपंच नाही रे भावा. चलो ओके बाय, भेटू अशाच एका नवीन दमदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.